नमस्कार मित्रांनो, आजच्या मराठी बातम्या. सर्वात अगोदरची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. 14 जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणींचा हप्ता जमा होणार. खात्यात जमा होणार 3000 रुपये. राज्यातील लाडक्या बहिणींची सक्रांत गोड होणार. मोदीजी आजपासून गुजरात दौऱ्यावर, जर्मनीच्या राष्ट्रप्रमुखांसोबत पतंग उडवणार. सीमेवरील सैनिकांसाठी पुणेकर पाठवणार 500 किलो तिळगुळ. पर्सनल असिस्टंटप्रमाणे आता काम करेल जीमेल. वेळेनुसार नाही, गरजेनुसार दिसतील ईमेल. 69,000हून अधिक धावपटूंनी मुंबई मॅरेथॉन 2026मध्ये आपला सहभाग निश्चित केला आहे. प्रोकम इंटरनॅशनलद्वारे आयोजित या शर्यतीची 21वी आवृत्ती 18 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. देशातील 44% शहरांमधील हवा दूषित. दिल्ली, गाझियाबाद सर्वाधिक प्रदूषित शहरे. DD न्यूजवर 5 दिवस अर्धा तास क्रिएटर्सचा कंटेंट राहणार आहे. याचा उद्देश क्रिएटर्स इकॉनॉमीला प्रोत्साहन देणे राहील. इंडोनेशियाने भारतीय शेंगदाण्यावरील बंदी उठवली, कडक नियम कायम. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन 28 जानेवारीपासून सुरू होईल. रस्त्यांवरील वाढत्या अपघातांना आळा घालण्यासाठी वाहन ते वाहन V2V wireless तंत्रज्ञान आणण्यावरच्या पर्यायावर सरकार काम करत आहे. भारताचे दोन चित्रपट महाअवतार नरसिंह आणि कांतारा चॅप्टर 1 यांना ऑस्करच्या जनरल एंट्री लिस्टमध्ये नामांकन मिळाले आहे. भारतीय चित्रपटसृष्टीसाठी हा अभिमानाचा क्षण आहे. आता वेबसिरीजमधून भेटणार प्राजक्ता माळी. महान कवयित्री आणि स्वातंत्र्यसेनानी सरोजिनी नायडू यांच्यावरील आधारित पहिला हिंदी चित्रपट सरोजिनीचा ट्रेलर प्रसिद्ध झाला आहे. शाहिद कपूरच्या ओ रोमियो चित्रपटाचे पहिले पोस्टर प्रदर्शित झाले आहे. अयोध्येत मांसाहाराच्या डिलिव्हरीवरील बंदी. राम मंदिर परिसरातील हॉटेल होमस्टेना इशारा, परवाना रद्द होणार. ब्रिटिश काळापासून मांसाहारावर बंदी लागू आहे त्या ठिकाणी. धन्यवाद मित्रांनो, या होत्या आजच्या मराठी बातम्या.